तर मित्रांनो, आज आपण बेरीज कशी करायची ते शिकणार आहोत. बेरीज म्हणजेच add, addition, आणि हे त्याचं प्लसचं काय साईन आहे म्हणजे चिन्ह. आता फोर प्लस थ्री किती होतात आपण ते बघू. तर मित्रांनो, हे फोर केले आपण आणि हे थ्री, तर one two three four five six seven. Four plus three किती होतात? सेवन. आपण हे सेवन लिहू इथे. त्यानंतर दुसरा बघू, थ्री प्लस थ्री. तर थ्री प्लस थ्री किती होतात? हे थ्री आणि हे three, one two three four five six, three plus three six. Okay, आता पुढे पुढे जाऊ आपण. हे फोर आहे plus five, five plus four, तर फाईव्ह प्लस फोर आहे. तर मग आता one two three four five six seven eight nine. तर फाईव्ह प्लस फोर किंवा four plus five is equal nine. मग हे आपण नाईन लिहून घेऊ मित्रांनो. आता पुढे जाऊ, सिक्स प्लस झिरो. आता ज्या संख्येत प्लस मध्ये शून्य असतो म्हणजे काहीच नाही, तर म्हणजे संख्या वरती तीच द्यायची. सिक्स प्लस झिरो सिक्सच, कारण वरती सिक्स आहे खाली झिरो आहे म्हणजे काहीच नाही, तर मग जो जी संख्या आहे तीच द्यायची सिक्स. आता पुढे काय, नाईन प्लस फाईव्ह. आता ही मोठी संख्या ही छोटी संख्या नाईन आणि मग पाच बोटं कसे करायचे, मग सिंपल आयडिया आहे. नाईन तसेच ठेवू आपण. त्यानंतर काय खाली फाईव्ह, म्हणजे फाईव्ह फिंगर मी केले. नाईन नंतर काय येतो टेन, म्हणजे या संख्येच्या नंतर ती संख्या पकडायची, नाईन नंतर टेन, मग ten eleven twelve thirteen fourteen, मग nine plus five is equal किती फोर्टीन, वन फोर. आता आपण पुढे जाऊ, सेवन प्लस टू म्हणजे आता हे फाईव्ह सिक्स सेवन, हे सेवन प्लस त्यामध्ये किती add करायचे टू, मग हे टू add केले किती आले one two three four five six seven eight nine. मग सेवन प्लस टू किती आले नाईन आले. आणि अजून एक आयडिया सिंपल, जर सेवन आहे तर सेवन तसे ठेवले, त्यानंतर संख्या किती टू, मग टू केले, सेवन नंतर किती येतोय एट येतो, एट नाईन, मग उत्तर काय आलं नाईन. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटद्वारे कळवा व्हिडिओ कसा वाटला. ओके.